लोकांसाठी बैठक ठेवायची आहे. साहेब, फक्त एका फोनवर, एका मेसेजवर जिल्ह्याभरातून शिवसैनिक आपल्या मार्गदर्शन ऐकण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. या जिल्ह्याची आपण राजकीय स्थिती बघितली तर आपण बघतोय की एकोणीसशे नव्वद पासून सातत्याने बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असेल, यावर सातत्याने भगवा झेंडा आपला शिवसेनेचा फडकलेला आहे. आणि ही ताकद काही नेत्यांमुळे नाहीये, ही जी शिवसेनेची ताकद या जिल्ह्यामध्ये आमदार खासदार झाले, अध्यक्ष झाले, नगराध्यक्ष झाले, जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, तर ही ताकद त्यांची वैयक्तिक नव्हती, तर ही ताकद तुमच्या आमच्या सारख्या सामान्य शिवसैनिकांच्या बळावर त्यांनी राज्य केलेलं होतं. म्हणून कोणताही नेता गेला तर या जिल्ह्यामध्ये काय, महाराष्ट्रामध्ये काय फरक पडत नाही. आपण बघतोय त्या त्यावेळेस भुजबळ साहेब गेले, राणे साहेब गेले, राज ठाकरे साहेब गेले होते, अनेक नेते गेले, परंतु आजही शिवसेना खंबीरपणे माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उलट काम करते. उद्धव साहेबांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये इतिहास घडवला. सर्वात जास्त आमदार त्यावेळेस शिवसेनेचे निवडून आले, पण आपलेच काही लोक गद्दार झाले. या ठिकाणी अर्जुनराव खोतकर गेल्यानंतर सुद्धा असं वाटलं होतं की बाहेरून असं वाटतं साहेब आपल्याला की आता शिवसेनेचं काय होईल, परंतु या ठिकाणी बसलेले शिवसैनिक आहे ते त्याच जागेवर आहेत. जनतेच्या मनामध्ये आजही शिवसेना आणि उद्धव साहेब आणि बाळासाहेबांचं नाव आहे. आता मला अशोक काकानी साहेब त्यांचं एक पत्र दाखवलं, तीस दहा एकोणीसशे शहाऐंशीची त्यांची शाखा ओपनिंग होती. अजून मला भारतप्पा दारूवाले त्यांनी जुनं अठ्ठ्याऐंशीचं त्यांचं पॉम्पलेट दाखवलं की आम्ही अठ्ठ्याऐंशीला शिवसेनेची राजूरमध्ये शाखा केली लिंगायत म्हणजे हे जुने जागते शिवसैनिक आहेत, त्याच सोबतीने जे नवीन आपले पदाधिकारी आहेत, नवीन तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांना सोबत घेऊन आपण आगामी काळामध्ये या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं गतवैभव प्राप्त करू असं मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. एकाही शिवसैनिकाला कुठल्याही प्रकारचं काळजी करण्याचं कारण नाही. व्यासपीठावर बसलेली सर्व सन्माननीय नेते मंडळी अर्ध्या रात्री तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये आम्ही हजर राहू असा शब्द मी अंबादासजी दानवे साहेब यांच्या साक्षीने सर्व शिवसैनिकांना देतो. तुमचं पोलीस स्टेशनचं काम असेल, तहसीलचं असेल, कलेक्टर ऑफिसचं असेल, कुठलाही तुमचं वैयक्तिक काम असेल, पक्षासाठी असेल, सर्वसामान्य जनतेचं काही काम असेल तर अहोरात्र या ठिकाणी बसलेले सर्व नेते मंडळी आपल्या सर्व कामांमध्ये अग्रसरपणे भाग घेऊन ते काम पूर्ण करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करू. कोण गेलं, काय गेलं, जर त्यांच्या जाण्याने आणि येण्याने फरक पडला असता तर या ठिकाणी एवढे शिवसैनिक जमले असते का? एकनाथराव शिंदे साहेबांनी साहेब स्वतःच या ठिकाणी सगळी तोडफोड करून टाकलेली आहे. एक त्या ठिकाणी एक होर्डिंग पाहिला मी सभेच्या ठिकाणी टीव्हीवर की एकनाथ शिंदे नेक आहे आणि खोतकर आंबेकर एक आहे. आता हे खोतकर आणि आंबेकर एकच आहे हे आम्हाला अनेक वर्षापासून माहितीच होतं, पण कोणी काय बोलत नव्हतं रमेशराव, खरं आहे का नाही? खोतकर साहेबांचं आणि आंबेकर साहेबांचं सख्य काय होतं हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे.
गंगाधर ही शक्तिमान है, गंगाधर ही शक्तिमान है,
गंगा तेच आता
गंगाधर ही शक्तिमान है दादा.
दानवे साहेब त्यांच्या भाषणामध्ये निश्चितपणे सगळ्या गोष्टींचा खुलासा करतील, परंतु मला आपल्याला एकच सांगायचं आहे की शिवसैनिकांनी तळागाळात जाऊन आपल्या शिवसेनेच्या शाखा, आपले गटप्रमुख, आपले बूथ प्रमुख, आपली शिवसेनेची जी संघटनात्मक रचना आहे ती आपण पुढच्या काळामध्ये मजबूत करूया. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेची, आता आमची दिनेशराव अंबड नगरपालिकेची निवडणूक आहे आपली, भोकरदनची रमेशराव आणि मनीष भैया, कैलास पाटील, तुम्ही भोकरदनच्या नगरपालिकेवर लक्ष ठेवा. दानवे साहेब, आम्हाला मित्र पक्षांसोबत चर्चा करावी लागेल. आगामी नगरपालिका आता सध्या आमच्या डोळ्यासमोर आहे. अंबड नगरपालिका, भोकरदन आणि परतूर नगरपालिकेसाठी आपण पक्षाची भूमिका सांगावी, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊन या जिल्ह्याचे नेते राजेश भैया टोपे असतील किंवा काँग्रेसचे नेते डॉक्टर कल्याण काळे साहेब असतील यांच्यासोबत आम्ही चर्चा करू. आम्ही सगळा आढावा घेतलेला आहे की कोणते वार्ड आपल्याला सोडून घ्यायचे, कोणत्या प्रभागामध्ये शिवसेनेचं प्राबल्य आहे. भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या बगल बच्चांना मात देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी महाविकास आघाडीचा एक चांगला पर्याय खुला आहे. त्या पद्धतीने आपण पुढच्या निवडणुकीला सामोरे जाऊ आणि ते सामोरे जात असताना आपल्या कुठल्याही शिवसैनिकावर अन्याय होणार नाही याची काळजी निश्चितपणे आम्ही घेऊ. आत्ताच माननीय उद्धव साहेबांचा मराठवाडा दौरा झाला. त्या दौऱ्यांचं पूर्ण नियोजन माननीय अंबादासजी दानवे साहेबांनी केलं होतं. न भूतो न भविष्यती असा दौरा माननीय उद्धव साहेबांचा त्या ठिकाणी झाला. उद्धव साहेबांनी गावागावात जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, सर्वसामान्य शेतकऱ्यांना बोलायची संधी मिळाली आणि त्या ठिकाणी तो पूर्ण मराठवाड्याचा अहवाल घेऊन आला. येणाऱ्या काळामध्ये या शासनाला जेरीस धरण्याचं काम आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम अंबादास दानवे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सगळ्यांना करायचं आहे. विरोधी पक्ष नेते झाले, शिवसेनेचे नेते झाले, त्यापासून बघा तुम्ही की त्यांनी आपल्या वेगवेगळ्या कल्पक कार्यक्रमातून या महाराष्ट्रामध्ये आपली वेगळी छाप निर्माण केलेली आहे. आधी त्यांनी काय सुरू केलं होतं? सरकारला दे धक्का, काय होतं त्यांच्या आधी? होऊ द्या चर्चा. आपण बदनापूरला पण कार्यक्रम घेतला होता. त्यानंतर क्या हुआ तेरा वादा, त्यानंतर संभाजीनगरला अंबरनाथ मोर्चा ठेवला, माननीय उद्धव साहेब त्या ठिकाणी आले होते. आता काल परवाही झाला, त्यांनाही चांगलं टायटल दिलं होतं, दगाबाज रे. आता कोण कोण आपल्या सोबत राहून दगाबाजी करतो आणि हे सरकार शेतकऱ्यांची कशी फसवणूक करतायत हे पण अंबादास दानवे साहेबांनी या मराठवाड्यामध्ये दाखवून दिलेलं आहे. काल पण सभेमध्ये निष्ठेचा विषय झाला झाला की आम्ही किती वर्ष निष्ठा ठेवली आणि आम्हाला काय मिळालं. आता माझ्यासारखा एक सामान्य शिवसैनिक या जिल्ह्यामध्ये आमदार होऊ शकतो हे केवळ निष्ठेचंच फळ आहे ना. दानवे साहेब, मी अडीच वर्ष नगरसेवक होतो या जालना नगरपालिकेमध्ये, शिवसेनेचा गटनेता होतो आणि अडीच वर्षामध्ये बदनापूर मतदारसंघातून उद्धव साहेबांनी उमेदवारी दिली आणि मी आमदार झालो. या जिल्ह्यामध्ये आमचा गोपटेश्वरचा सुखदेव हिवराळे गौंडी काम करतो, तो जिल्हा परिषदेला उभा झाला आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष माननीय उद्धव साहेबांनी त्या गौंडी काम करणाऱ्या माणसाला केलं. परत खाली जातो मी, बदनापूर पंचायत समितीमध्ये आत्ता शिवसेनेचे दहा पैकी सात सदस्य आहेत, स्वबळावर आहे आणि आम्ही पेट्रोल पंपावर काम करणार भरत मदन उभं राहतो तुम्ही. भरत मदनला आम्ही जेव्हा तिकीट दिलं तो पेट्रोल पंपावर पेट्रोल भरत होता आणि त्याला पंचायत समितीचं सभापती केलं. असे अनेक उदाहरण महाराष्ट्रातून मनीषाताई निमकर या घरकाम करणाऱ्या महिला या राज्याच्या मंत्री झाल्या. टपरी चालवणारे, रिक्षा चालवणारे, सुरक्षा रक्षक अनेक आमदार खासदार माननीय बाळासाहेबांनी आणि माननीय उद्धव साहेबांनी केले. म्हणून पक्ष सोडत असताना आपण ज्या पक्षामध्ये एवढे वर्ष काम केले त्यांच्याबद्दल बोलणं हे मला काही संयुक्तिक वाटलं नाही. म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की जिल्ह्यातल्या कुठल्याही शिवसैनिकांचं कुठल्याही काम असेल तर अर्ध्या अर्ध्या रात्री आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये केवळ आणि केवळ निष्ठावान आणि प्रामाणिक शिवसैनिकांनाच तिकीट दिलं जाणार आहे, हे मी दानवे साहेबांच्या साक्षीने आपल्याला सांगतो. याकरिता आपण आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सर्व शिवसैनिकांनी सज्ज राहावं. परत एकदा आपल्याला या जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा जोमाने फडकवायचा आहे आणि त्यासाठी कोणी आलं कोणी गेलं याचा विचार न करता आपण सर्व शिवसैनिकांनी आगामी निवडणुकासाठी पक्ष बांधणीसाठी सज्ज राहावं एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.